हा हरिनाम सप्ताह मौजे खंडोबा मंदिर देवस्थान बेंबळी गेल्या 10 वर्षापासून हा हरिनाम सप्ताह चालू झालेला आहे. तरी या सप्त्यास पंचक्रोशीतील जवळजवळ 2000 भाविक भक्त या दररोजचे या सप्त्यात सामील होतात व हा आनंदी सोहळा मनमंदिरा गजर भक्तीचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा हा चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह 10 वर्षापासून हा आनंदमय वातावरणामध्ये हा कार्यक्रम साजरा होतो.
काय सांगा?
मस्त.